घरगुती आणि व्यावसायिक शेतीच्या कामासाठी दमदार ट्रॅक्टर शोधत असेल तर आजच घेऊन या जॉन डिअरचा 5045D. हा ट्रॅक्टर 46 HP मध्ये येत असून यामध्ये येते 2940 सीसीचे जॉन डिअरचे दमदार इंजिन. हा ट्रॅक्टर दोन ऑप्शनमध्ये उपलब्ध आहे. एक म्हणजे पॉवर प्रो आणि दुसरा म्हणजे गिअर प्रो. गिअर प्रो ट्रॅक्टरमध्ये येतात 12 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्सचे गिअर, ज्यामुळे वेगवेगळ्या ॲप्लिकेशनला आणि वेगवेगळ्या शेतीमध्ये जास्तीत जास्त ट्रॅक्टर गिअरचे ऑप्शन भेटल्यामुळे कमी वेळामध्ये जास्त काम होतं आणि डिझेलची पण बचत होते. पॉवर प्रो ट्रॅक्टरमध्ये येतात 8 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्सचे गिअर. बाकी कंपन्यांमध्ये 8 फॉरवर्ड आणि 2च रिव्हर्स गिअर येतात. मी असे काही फीचर सांगणार आहेत जे फक्त मिळतात जॉन डिअरमध्येच. हा tractor John Deere hydraulic आणि मीटा हायड्रोलिकमध्ये उपलब्ध आहे. मध्ये येतात पिस्टन कुलिंग जेट्स. बाकी कंपन्यांसारखा हा ट्रॅक्टर गरमही होत नाही आणि पाणी फेकत नाही. मध्ये येतात टॉप शाफ्ट लुब्रिकेशन, ज्यामुळे गिअरची लाईफ वाढते आणि बाकी कंपन्यांसारखं गिअरबॉक्समध्ये आवाजही येत नाही. नवनवीन ॲप्लिकेशनसाठी व भविष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांसाठी काही फीचर्स दिलेले आहेत, जसे की single clutch single PTO, single clutch double PTO, double clutch double PTO व डबल क्लच रिव्हर्स PTO. हा ट्रॅक्टर वेगवेगळ्या टायर साईजमध्ये अवेलेबल आहे. पुढील टायर 6-16, मागील टायर 13-6-28, तसेच मागील टायर 14-9-28 व पुढील टायर 6-16. या ट्रॅक्टरमध्ये येतो प्लॅनेटरी टाईपचा ॲक्सल, ज्यामुळे टायर स्लिपेज कमी प्रमाणात होते. फोर व्हीलमध्ये पण उपलब्ध आहेत. या ट्रॅक्टरला 14 इंची नांगर, 36 ते 42 ब्लेडचा रोटावेटर, तसेच भात शेतीसाठी 54 ब्लेडचा रोटावेटर चालतो. शेती उपयुक्त सर्व कामांसाठी चालतो. तसेच व्यावसायिकदृष्ट्या लोडर, डोझर, कुट्टी मशीन, मळणी मशीन व इतर कामांसाठी चालतो. गिअर प्रो ट्रॅक्टरमध्ये लिफ्ट प्रो पण ऑप्शन अवेलेबल आहे. या ट्रॅक्टरला येतो 500 तासाचा सर्व्हिसिंगचा इंटरव्हल. गिअर प्रो ट्रॅक्टरमध्ये येतात डिलक्स सीट, कारसारखं स्टेअरिंग व पायाखाली मॅट्स. जॉन डिअर हायड्रोलिकमध्ये येतं MQRL, ज्याचा उपयोग अवजार वर व खाली करण्यासाठी होतो. जॉन डिअरच्या बेसिक मॉडेलमध्ये जे फीचर येतात ते बाकी कंपन्यांच्या टॉपच्या मॉडेलमध्ये पण उपलब्ध नाहीत. अधिक माहितीसाठी Ganrang Tractorच्या शोरूमला भेट द्या. तसेच फेसबुक, इन्स्टा आणि यूट्यूबच्या पेजला फॉलो करा.
जॉन डियर, जिंदगी का बेस्ट डिसीजन.